ते टाकलं दिले तर बघ की कंद्यात घुसलंय का त्यांच्या येऊ.
तर मित्रांनो, आम्ही आलोय आता आमच्या वारणेच्या काटाव. बरोबर, आमचं इथं वरती हनुमानचं मंदिर आहे, ते आता काय बुडलंय पाण्यानं. आणि तरी पण आम्ही कट्ट्यावर उभं राहून आता मासा पकडायला. एक आम्ही शेंगटाय गावल्या, दुसरे आता प्रयत्न चालू आहे, किती गावते बघूया आता. एक मुंबईवरनं मागवला आहे आणि पुढं आहे ते पुण्यावर आहे. एक्सपर्ट आहे ती.
इंजिनियर मासे
एक फुटला आहे ते सिव्हिल वाला आहे, मागला आहे ते मेकॅनिकल वाला आहे.
तिकडे आयबीचे ओनर आहेत,
गावाकडे आलं की जरा
ते आता घरला निघाले.
गावाकडचं मासं खाल्लेलं चांगलं असेल. मी काय खात नाही, मी शाकाहारी आहे. आणि हे फुडली आहे ते गावला वाटतं, बघूया. सुटला सुटला, गावलेला बरोबर सुटला. या हे टाकतोय ती फेकणी आहे आणि इकडे लावली ती छडी आहे.
तिथं उभा राहिलं इथं जा त्याच्यावरनं वरनं वरनं झालं तिथं वरनं कशाला गेला तर हा वय तिथं वय तिथं
हे आता निघाला ना, एक पण गावलेला नाही. काल गावलेलं एक 5 किलो, आज एक पण गावलेला नाही. आम्हाला घातले शेंगा आहे, आम्ही आत्ता आलेलो. आणि आता पाऊस पण चालू झाला. या वाजले तरी 6:30 आणि रात्री जरा मासं जरा जास्तच गावते, त्यामुळे आम्ही आलो खाली आता.
पीठ घे रे.
माशांचा खाना पीठ आणि ह्याच्यात पार्ले बिस्किट पण मिक्स केलं आहे, कारण चव पण आली पाहिजे माशातनी, त्या वासानं जरा येतील तरी.
अंडी जरा मिक्स करा.
<laughs>
तिथं तिथं जावा त्या कोपऱ्यात खेडीचा मसाला आहे.
जरा पीठ बी.
खेडी खेडी नाही की इकडे कडेने जावा पाण्यात ना, काय नाही होत, वर निघायचं.
नाही उतार आहे की पाण्यात काय लागा, धरणात लागा जातोय आणि पाण्यात काय येतं.
पाण्यात पाण्यात गेली
कसरल बरं का पाय हा जा.
हो, तिथनं हळू जायचं, पाय ह्याच्यावर पाण्यावर पाय देऊन जावायचं झाडावर.
धर त्याला, धर त्याला डाकीला.
हो, त्याचं धरून जायचं तो कोपरा.
आता सागरनं तिकडचा एरिया घेतला या.
सागराला का धरणावर मजा होती.
ते बघा,
8-8 दिवस योग गावाच नाही, पण गावला की परत
ते बघा मंदिर तुम्हाला झूम करून दाखवतो. ते अर्ध पाण्यात गेलं या. हे आता तो त्यानं घर टाकला तिथं सगळा पूर्ण कट्टा आहे. चरणीचा आहे म्हटल्यावर गावणार ते. बघूया आता.
करतोच नव्हता मग
हे घे, हे घे, कोणतरी खायला जर की आता खेकडे
इकडंच लगा आता मी मग असं तरी पण ते काय कुसते. दोनदा आलं आणि दोनदा गेलं, काय करू?
जर की आता गावलंय तर आता कोणतरी खाली की एक का तूच खा की एक.
मी खाणारच, मला सांगितलंच काय हा? नदीचं खेकडं सोडित नाही मी. बरे, त्याच्या तोंडातच घुसलाय खाताना म्हणून. थांब थांब सागर, हे बघ.